गोळ्या खाणार आहेत.
चॉकलेट आहे म्हणून का?
चिकन आणतो घालून जाऊ.
तर आज गोल्डनच्या गोळ्या द्यायच्या आहेत. 3 गोळ्या एकदम द्यायच्या असतात त्याला. तर आता कसे नखरे करून दाखवेल तर तुम्हाला दाखवते. लहानपणी अगदी व्यवस्थित आहे, पण आता मोठा झालाय ना, त्याच्यामुळे ते नखरे असणार आहे. तर आता त्याला चिकन आणलेलं आहे. तर गोळ्या ज्यावेळी द्यायच्या असतात ना त्यावेळी मग त्याच्यासाठी चिकन आणतो. मग चिकन आणि त्या गोळ्या त्यामध्ये घालायच्या आणि मग त्याला द्यायच्या. पहिली गोळी अगदी पटकन खाईल, पण दुसऱ्या दोन असतात त्या मग त्याच्या लक्षात येतं की यामध्ये गोळ्या आहेत, तर त्यावेळी तो खायला नाही बघत. तर आलाय पाठवून माझ्या.
चल बस इकडे. मोठा पीस दे.
मोठे नाही ते, लहानच होते पीस. मी कटच नाही बरोबर, लहान लहानच होते. काय करायची गोळी आधी ती तिच्या तोंडात, नंतर चिकन भरवायचं.
किती दे.
हे गोल्डनचं चिकन आणि आता या गोळ्या आहेत, एवढी मोठी गोळी असते, 3 एकदम द्यायच्या असतात त्याला. चला, आमचा मोठा टास्क असतो ज्यावेळी गोल्डनला गोळ्या द्यायच्या असतात त्यावेळी. लहानपणी अगदी खायचं, पण आता जरा नखरे असतात त्याचे. लाईट लावते ती त्याला बरोबर का जेवणातून दिलं ना तर तो खात नाही, त्याला माहिती असतं की यामध्ये गोळी दिलेली आहे ती. होय, त्याला वास येणार. <laughs> मगाशी सूप पिलं नाही आणि थोडंसं 1-2 हे खाल्लं नाही चिकनचे पीस. त्याला दाखवू नको,
ये ये इकडे ये. धर धर.
लांब कशाला रे तू, तो बरोबर ओळखतो.
ये ये ये.
आता बघ बघ, नखरे नखरे टाकलं मग असं करतो तो, गोळ्या तोंडातून बरोबर बाहेर काढणार. तो ना काय करतो, जिभेवरती गोळी आली ना की ढकलून देतो जिभेवरून. खा खा, काही नाही होणार आहे, मग चिकन भेटणार जास्त. लहानपणी ना अशीच गोळी खायचा, त्याचा व्हिडिओ पण केलेला होता त्यावेळी. आता मोठे झाल्यावर साहेबांना कळत आहे ना सगळं. जेवणातून दिलं तर अजिबात जेवण पण जेवणार नाही असं आहे कार्टून. खालस
फसवून दिलं ना, फसवून. दुसरं काय आलं?
काय आलं?
दुसरे काय आलं?
ते का पाठी ठेवलीस? एक गोळी खाल्लं नाही गोल्डन. आधी गोळी देतो त्याला आणि नंतर चिकनचा पीस देतो. <laughs> तरी पण तो ओळखून आहे हा. गे मला फसवतात. मोठं काम असतं आमच्याकडे. जिभेने ना तो बरोबर असं ढकलायला बघतो.
खा खा.
का काय नाही आलंस ना?
कुठे खाल्लं ना चिकन फक्त राहिलं.
<laughs> गोल्डन तसा हुशार आहे आमचा. आता म्हणणार आणखी आहे का? ए गोल्डू, एकच राहिली आता. का आणखी तुला चिकन देणार आहे खायला? आला आता त्यानं ओळखलं.
अरे पलटी मारतील चालते.
टेबल पाडशील. तो लय हुशार आहे. काय नाही होणार बघ, तोंडात धरून राहिलंय आता. ये इकडे ये,
इथे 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 बसून खा.
दाखवायचे खाऊन. कालन कालन ना टाकलं नाही.
धर.
चला, 3 गोळ्या गोल्डनने खाल्लेल्या आहेत. आता तुला सूप देते, ते पी मग. मगाशी पण पिलं नाही.
चला, त्यात सुरू असतं आमच्या
मग मोठा टास्क असतो. या अशा गोळ्या असतात, 3 द्यायच्या असतात एकदम त्याला. Good boy, good boy आहे, good boy, good boy, good boy, good boy. काल तू काल तुला देऊया परत. हा बघ कसं आता. मग केवळ काय असतं एवढं ते गोळ्यात? हा आता कसं खाल्लंस?
तुला तुला तरी करून दाखवणार.
मला नखरे करून दाखवतो. गेला मी एक भरवलेली, फसून त्याला भरवली बरोबर. दुसरी आणि तिसरी खाताना लय नखरे केलेलं. आज म्हणून यांना सांगितलं तुम्ही भरवा आता. काय आता काय डोक्यात काय चालू आहे? इकडे काय बघतोस ते शोकेस मध्ये? खेळणी आहेत तिथे. हे काय आहे? कुठचा प्रकार आहे? सुटी कुठे आहे रे गोल्डन? सुटी कुठे आहे? सुटी कुठे आहे? सुटी बसली आहे तिकडे. गडू, सुटी बसली आहे. होय काय?
हे तू खालयस <laughs> कार्टून कार्टून गोल्डू. आणि सुटी बघा इकडे बसली आहे. सुटू, गोल्डन गोळी खाली, गोळी खाली, गोळी. सुटू, अरे तिच्यावर बसशील. ए काही काही मस्ती हा, मस्ती करायची आहे होय? काय सांगितलं तुला? सुटी बघ, सुटू, ए सुटू, तू काय खाणार आहे? तुझा मासा आहे अजून एक. आता बघा चावाला बघणार. आणि याची मस्ती बघा सुरू झाली. काय चिकन खाऊन चाकत आली कार्टून गोल्डन. सुटू बघा, सुटू बघा, स्वीटू बघा, स्वीटू.